नमस्कार मित्रांनो, आज आमचा पहा ह्यो भुईमुग लावणं चालू आहे.
याला जपान बी म्हणते आणि बिलायत बी म्हणते आणि शेंगदाणे बी लावायचे म्हणते,
हा, कोणी कोणी तर शेंगाचे दाणे लावणं चालू आहे असं म्हणतं.
असं बी म्हणतं.
आणि सोला सोला तर सगळेच म्हणते आमच्याकडे. काय लावू राहिले तर सोला लावू राहिले. आता आम्ही नाही का हे सरकीत लावू राहिलो. हे 4 फुटाचा पट्टा आहे. या बा आपली सरकी उगून आली. दाखव रे, दाखव ना रे. आपली सरकी अशी साय संगीत उगून आली. लय कमी तुटा पडल्या यंदा. 4चा फट्टा येऊ आणि मध्यभागी अशी कुदळीना काकरी केली.
आणि त्याच्यात आम्ही जपान लावू राहिलो.
हा, अशी 4-6 बोटं सोडून दाणा टाकू राहिलो काकरीत आणि त्याच्यानंतर त्याच्यावर 10-26-26 खत टाकू राहिलो. आता खत जे आहे ना याला सल्फरयुक्त खत पाहिजे. 10-26-26 मध्ये सल्फर नाही, पण आमच्याकडं सल्फरयुक्त खत नव्हतं. उदाहरणार्थ 20-20-13 किंवा सिंगल सुपर फॉस.
म्हणून आम्ही नाही का किती मोठ्या शेंगा लावू राहिलो. काहून तर माहिती का मला 12 महिने शेंगा फोडून विकत असते मी.
मला बोलू दे ना, बोलू दे ना, मी काहीतरी सांगेल होतो ना, सांगत होतो ना, गेलं नाही विसरून. सिंगल सुपर फॉस्फेट ज्याच्यात सल्फर राहतं ना ते खत टाकायचं याला. तर आमच्याकडे नाही, आम्ही 10-26-26 टाकू राहिलो आणि याची आम्ही बीज प्रक्रिया केली. कशी? तर याला काय लावलं आपण?
गावच्या.
गावचो, हिच्या भाषेत गावच्या.
हा हा गावच्या.
तर याला गावच्या लावून घेतला आणि याला वाळून घेतलं. आता ह्यो 2.5 किलो सोला आहे, तर याला गावच्या लावेले.
याला मला 4 एक बोत शेंगा होईन आणि त्या मी 120 रुपये किलो निघते आणि बाकीचे आम्ही घरी खातो. काही माझ्या मम्मीला देते मी, काही माझ्या बहिणीला देते.
स्टॉप स्टॉप करा. तर आणि याला खालून काही उन्नी उधई लागू नये म्हणून आपण नाही का खतात मिक्स करून थायमेट टाकतो याला. 10-26-26 खतामध्ये मिक्स करून थायमेट टाकतोय.
ते पत्तीवाणी तुम्ही टाकलं ते.
हा तेच. तर हे असं आता हे आपले सरकीच्या मध्यभागी आपण एक पाटा दीड पाटा भरण आता आहे. तर असं असं आपलं काम चालू आहे. आता बोंबल
अहो मी तेच सांगत होते त्याला की
मी रेसिपी सांगत होतो भुईमुगाच्या शेंगा लावायची.
मी तसं नाही सांगत, मी सांगते की तुम्ही बी लावा, म्हणजे आपल्याला वानोळे द्यायला बी कामी येते आणि तुम्हाला बी देईन मी वानोळे. या तुम्ही आमच्या घरी. मी लय भुईमुग लावला या वर्षी. या बा 5 तास एवढे लंबे आहे की मला 4-5 बोत शेंगा होईना आता.
या मी असं एकच तास लावतो मध्ये, मग याच्यात नाही का कोळपं चालन, गवत झालं तर, नाही तर मग कमी गवत असलं तर निंदून काढू आपण.
हा
ही आहेच निंदाला. हिच्या मायनं हिला वावर पाहून देल होतं. हिची यंदा हौसच होणार आहे. मागच्या वर्षी ही ड्युटीला जात होती, 9 ते 6 हिची ड्युटी होती. यंदा नाही का ही 5 ते 9 ड्युटी आहे, पार्ट टाईम. व्हिडिओ काढासाठी नाही का हिचं पार्ट टाईम करेल काम. तर आता दिवसभर ही वावरातच राहणार आहे. आता शेंगा खाय, काकड्या खाय, कापूस खाय, नकट्या खाय, कायऱ्या खाय.
अहो कापूस नसते खात सोनूच पप्पा, काही बी सांगू राहिले त्याला. ते म्हणून काही खाऊ घालतो म्हणून बायकोला.
तर हे जपानीचं कसं आहे, जपान म्हणते याला. मी लहानपणी जपानच म्हणायचो, भुईमुग आता शाळा शिकल्यावर म्हणायला लागलो. तर हे कसं आहे, खायला भारी लागते. याच्यात दोन प्रकार राहते, एक लाल शेंगा एक ढवळ्या.
आणि एक ढवळ्या.
तर ज्या लाल आहे ते बी आपण
ते आम्ही लाल 1 किलो लावल्या आणि ढवळ्या 2 किलो.
सगळ्या 2.5च किलो आहे ना, सोला 3 किलो भरून राहिला ना तो.
मग तसं नाही. अहो सोनूच्या पाश गांगुड्या गुंगड्या काढून मग 2.5 किलो झाला ना. 3 किलो आणला होता मी इकत.
अच्छा,
या वर्षी लावायला शेंगा होता का मला?
तर असं आहे. मग मित्रांनो, काल पाऊस पडला आपल्याकडं, या इकडे लावलं होतं आपण काल, आणि आता काही राहिला होता तर ते आज लावतो.
आज लावून घेतो आता. लय कळकळ करू राहिला आता, पाऊस येणारच आहे बर का.
आमच्या मागं कसं हा पाऊस येणारच आहे, एकदम कळकळ खळखळ कळकळ करू राहिलं. तर चला मग आता
चला मित्रांनो लावून घेतो आम्ही, यायला काही काम नाहीये. मग मी घेते पटापट लावून, मला जायला लागतं ड्युटीला.
बाय बाय. पाहू आता, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. हे एवढं लावायचा राहिला आता, हे अर्धा 1 किलो आहे. हे आता शिवकन्या लावून घेईन मी. येतो आता आवर्षात 90 मारून, मग 90 प्यायचा टाइम झाला. अरे हे चकलेत बी चालत असेल नंतर शेंगा आहे ना.
चकना गिकण्याला नाही देणार मी, चकण्याला नाही चालत ते, त्याला गावच्या लावेल गावच्या.
अगं नाही, उद्या अगं उद्या झाडाला येईन ना.
गावच्या आहे सोनूचे बाप्पा, त्याला गावच्या आहे, चालत नाही त्याला.
चला चला मित्रांनो, बाय बाय. ही बाय आहे ना, ही का मग काही ऐकतच नाही. Bye bye.